नमस्कार, A R K at the rate foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार फणसाची भाजी. तर चला करूया सुरुवात. तर एका पातेल्यामध्ये मी तीन पळी तेल घेतलेले आहेत, त्याला चांगले गरम होऊ दिलेले आहेत. त्यानंतर त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. जिरं मोहरीची व्यवस्थित फोडणी झाली की त्यामध्ये कांदा खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे आणि त्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेतलेलं आहे. आणि मग त्यात लाल मिरची पावडर, मीठ, हळद आणि घरगुती काळा मसाला टाकलेला आहे. तो पण व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. आणि मग त्यामध्ये हो याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत पण परतून घ्यायचे आहे. त्यामध्ये फणस टाकायचे आहे आपल्याला. ते बारीक आपण चिरून घेतलेले आहे. चिरत असताना ते खूप चिकट असतं, त्याला दूध सोडतं, त्याच्यामुळे विळी किंवा चाकूला तेल लावून कापायचं असतं, ते आपल्या हाताला मग चिटकत नाही. तर हे असे व्यवस्थित मीडियम साईजचे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता याला व्यवस्थित परतून घेणार आहेत. मग थोडा वेळ त्याला झाकून ठेवणार आहे आणि थोडा वेळ शिजू देणार आहे. आता आणखी एकदा मी त्याला परतून घेणार आहे. हे सगळं करत असताना गॅस मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. आता व्यवस्थित त्याला शिजल्याच्या नंतर त्यामध्ये पाणी टाकणार आहे. मी अद्रक कांदा खोबऱ्याची पेस्ट केली होती, त्यातच त्यातलं उरलेलं पाणी मी त्यात अगोदर ओतणार आहे आणि एक दोन ग्लास पाणी ओतून चांगलं त्याला अर्धा तास शिजू देणार आहे, कारण की हे फणस शिजायला थोडं जड जातं, त्याच्यामुळे व्यवस्थित त्याला शिजू द्यावं लागणार आहे, नाहीतर ते कच्चं राहिलं की मग ते व्यवस्थित लागत नाही. आता याला कमीत कमी अर्धा तास तरी व्यवस्थित मीडियम फ्लेमवर किंवा मग जसं जास्त असेल त्या प्रमाणात तुम्ही करून घेऊ शकता. बघा आता हे अर्धा तास शिजवल्यानंतर अशी भाजी तयार झाली आहे. आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.